माझ्या भावाशी हात बांधून पाय बांधून त्याच्या हाताला मारहाण केलेली आहे. सुमारे एका हाताला पन्नास तर दुसऱ्या हाताला पन्नास, कंटिन्यू सहाच्या सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत मारहाण चालू होती. व माझ्या फोनवरती त्याच्या मित्राच्या फोनवरती फोन लावून तुझ्या भावाला सांग पन्नास हजार रुपये घेऊन ये, मला पन्नास रुपये दिला तर बरं आहे, नाहीतर तुझ्या भावावर गुन्हा दाखल करतो. वारंवार पोलीस स्टेशनमधून मला फोन आल्याच्यानंतर मी ना फोन उचलल्यानंतर त्याच्या मित्राला फोन लावणे व पन्नास हजार रुपये घेऊनच ये, नाहीतर तुझ्या भावाला खूपच त्रास देईन असं मला वारंवार असा फोन. मुन्ना देशमुख यांनी आम्हाला खूप त्रास देऊन आमच्याशी त्यांनी खूप घाण घाण गलिच्छ असं वाचा वाची व एकमेकाला डोळ्या डोळे घालून तुला काय करायचं आहे, तू कुठं राहतो आता ते बघतो मी काय करायचं ते, असं वारंवार धमकी देऊन मुन्ना देशमुख याने खूप टॉर्चर केले.
पोलिसांच्या कस्टडीमध्ये असताना पोलीस आरोपीला कसल्याही प्रकारचं मारहाण करू शकत नाहीत, कन्फेशनसाठी त्यांना मारहाण करू शकत नाहीत किंवा एखाद्या रिकव्हरीसाठी मारहाण करू शकत नाहीत.
क्रांतिकारी जय मी fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण Vilasrao Deshmukh government medical college and hospital Latur म्हणजे शासकीय हॉस्पिटल लातूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी M I D C police स्टेशनचे मुन्ना देशमुख हे जे पी एस I आहेत, या पी एस आयने आरोपी अनिल कोळी यांना जबरदस्त मारहाण केली आणि ती मारहाण केल्यामुळं माननीय न्यायालय जिल्हा व सत्र न्यायालयाच्या निर्णयानुसार या ठिकाणी त्यांचं मेडिकल करण्यासाठी आणलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्या फाईट फॉर राईट न्यूज चॅनलशी बोलण्यासाठी आरोपीचे भाऊ आहेत. तर नेमका घटनाक्रम काय घडला आणि काय झालेला आहे,
आमच्या भावाला, माझं नाव विकास अंकुश कोळी, माझा भाऊ अनिल अंकुश कोळी यांना तुझ्या पप्पाच्या गाडीची चावी देतो म्हणून मुन्ना उर्फती Deshmukh M I D C police station Latur यांनी खाली ये तुझ्याशी बोलायचे मित्रा म्हणून बोलून घेतले व त्यांच्या हाताला धरून बळजुबरीने त्यांच्या गाडीत घालून त्याने M I D C police स्टेशनला सुमारे चारच्या दरम्यान सत्र न्यायालय सहा जिल्हा लातूर येथून घेऊन गेले असता मी ज्यावेळेस त्यांचा फोन आला त्यांना विचारलं अनिल कुठं आहे, तरी तो म्हणला अशोक हॉटेलला कुठे आहे तू मित्रा, तू माझ्याकडे येऊन भेट.
तुमचं नाव सांगा. काय हम्म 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 हम्म
तर माझं म्हणणं असंच आहे, त्यांना सत्र न्यायालयातून सुमारे चारच्या दरम्यान नेलं असताना त्याने सुमारे चार सकाळी आठला गुन्हा दाखल केलेला आहे अनिलच्या विरोधात. काही खोटा काय जो आहे तो का माहिती नाही मला त्याच्यातलं, परंतु माझं एक असं म्हणणं आहे की माझ्या भावाला त्याने चार वाजता नेऊन त्याने गुन्हा दाखल सकाळी केला चार वाजता आपलं सकाळी आठच्या दरम्यान व त्याने पी सी आर करण्यासाठी सात दिवसासाठी आपलं त्यांनी पोलीस स्टेशनला ह्यांची विचारपूस करण्यासाठी म्हणून आपल्या सतरा सतरामध्ये घेतले बोलवले होते.
हम्म हां हां हम्म हम्म
तरी मुख्य न्यायाधीशाने आपल्या एम I D C साहेबांना एक दिवसासाठी पाठविलं असताना त्याच्या अनिलच्या माझ्या भावाशी हात बांधून पाय बांधून त्याच्या हाताला मारहाण केलेली आहे.
हम्म
सुमारे एका हाताला पन्नास तर दुसऱ्या हाताला पन्नास कंटिन्यू सहाच्या सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत मारहाण चालू होती. व माझ्या फोनवरती त्याच्या मित्राच्या फोनवरती फोन लावून तुझ्या भावाला सांग पन्नास हजार रुपये घेऊन ये, मला पन्नास रुपये दिला तर बरं आहे, नाहीतर तुझ्या भावावर गुन्हा दाखल करतो. वारंवार पोलीस स्टेशनमधून मला फोन आल्याच्यानंतर मी ना फोन उचलल्यानंतर त्याच्या मित्राला फोन लावणे व पन्नास हजार रुपये घेऊनच ये, नाहीतर तुझ्या भावाला खूपच त्रास देईन असं मला वारंवार असा फोन आलेला आहे. त्या
नेमका गुन्हा कसल्या कोणत्या गुन्ह्याखाली अटक केली होतं?
त्याने गुन्हा काय म्हणून काहीच बोललं नाही. त्याने म्हणले तुझ्या वडिलाच्या गाडीत चावी देतो ये मित्रा म्हणून तुला बोल घेऊन चालू आहे म्हणून असे घेऊन गेले त्यांना. एक माझं म्हणणं एक असं आहे की हे तुम्ही मला आम्ही बोल बोलवता व तुम्ही त्यांच्यावर काही गुन्हा दाखल करून त्यांना मारहाण करायचा तुम्हाला कोण अधिकार दिला? हां, परंतु मला यात एकच म्हणायचे, योग्य तो न्याय देऊन माझं काय ते माझ्या भावाला जो त्याने जो त्रास देऊन जो त्याचा आज हात बेंड केलेला आहे, त्याच्या पाठीवर वळ करून त्याचा पूर्ण कंबरग मोडलेला आहे. एक तो आज शिक्षण घेत असताना तुला हा टॉर्चर इमोशनल करून त्याला आज उद्या चालून शिक्षण घेऊ वाटेल का? त्याला काय वाटेल, त्याची मनस्थिती काय असेल? इमोशनल टॉर्चर करून आमच्याशी काय त्यांचा काय गुन्हा आहे? आम्ही कधी कधी त्यांच्याशी काय वाईट वागलेला असताना मुन्ना देशमुख यांनी आम्हाला खूप त्रास देऊन आमच्याशी त्यांनी खूप घाण घाण गलिच्छ असं वाचा वाची व एकमेकाला डोळ्या डोळे घालून तुला काय करायचं आहे, तू कुठं राहतो आता ते बघतो मी काय करायचं ते, असं वारंवार धमकी देऊन मुन्ना देशमुख यांनी खूप टॉर्चर केले. आज आम्ही खूप परिवार खूप म्हणजे खूप त्रासलो आहे. तरी माझं एकच म्हणणं आहे, आता मला न्याय न्यायासाठी मी प्रकाश आंबेडकर साहेबाशी या संदर्भात भेट घेणार आहे. माझे शिक्षण बी झालेलं आहे, माझ्या भावाचंही शिक्षण चालू आहे, म्हणजे मला योग्य तो न्याय द्यावा यासाठी मी प्रकाश आंबेडकर साहेबाशी भेट निश्चितच घेणार आहे. याच्यातून मला न्याय तो योग्य तो ते देण्यासाठी मी त्यांना भेटणार म्हणजे भेटणार.
सर, नेमकं पोलीस प्रशासनाने पोलीस मुन्ना देशमुख आहेत त्यांनी मारहाण केली म्हणून इथे ॲडमिट केलेलं आहे, म्हणजे जबर मारदा मारहाण झालेली आहे आणि डॉक्टरांनी इथे ॲडमिट केलेलं आहे, अशी परिस्थिती आहे. तर नेमकं कस्टडीमध्ये असताना पोलिसांना मारण्याचा अधिकार आहे का किंवा म्हणजे काय, या संदर्भात आपलं काय मत आहे?
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट संतोष वाघमारे, मी आरोपीचा वकील आहे. मुळात प्रकरण असं होतं, हे चारशे वीसचं प्रकरण आहे सर, आणि याच्यामध्ये हा सहआरोपी होता, हा जो कोळी होता हा सहआरोपी होता, याच्या वडिलाला पहिल्यांदा अटक केलेली होती. त्याच्यानंतर कोर्टामधून त्याला अटक झाली आणि अटक केल्यानंतर पोली पोलिसांनी त्याला M I D C police station इथे नेले. आणि आपण जसं विचारलात की पोलिसांना मारण्याचे अधिकार आहेत का नाहीत, पोलिसांना मारण्याचे, व्हायलन्स कस्टडील करण्याचे कसले अधिकार नाहीत, याचा न्यायनिर्णय D K Basu versus state of West Bengal एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये हे लँडमार्क जजमेंट आहे की पोलिसांच्या कस्टडीमध्ये असताना पोलीस आरोपीला कसल्याही प्रकारचं मारहाण करू शकत नाहीत, कन्फेशनसाठी त्यांना मारहाण करू शकत नाहीत किंवा एखाद्या रिकव्हरीसाठी मारहाण करू शकत नाहीत. मुन्ना देशमुख जेव्हा आरोपीला कोर्टामध्ये मेहरबान न्यायालयात प्रोड्यूस केलं चारच्या सुमारामध्ये, तेव्हा मेहरबान साहेबांनी त्याला विचारलं की तुला पोलिसांच्याबद्दल काय तक्रार आहे का, इल ट्रीटमेंट केलं का पोलिसांनी? तर आरोपींना स्वतःच्या मर्जीनं स्वतः सांगितले की हो साहेब, मला पोलीस कस्टडीमध्ये असॉल्ट झालेला आहे. त्यानंतर पोलिसांनी त्याचा इन कॅमेरा जबाब घेतला, सॉरी मेहरबान साहेबांनी, जज साहेबांनी त्याचा इन कॅमेरा जबाब घेतला.
आणि तो जबाब घेतल्यानंतर साहेबांना त्याचं कॉग्निझन्स कळालं आणि त्याला आज रोजी आता सुमारे साडेसात ते आठच्या सुमारास त्याला दवाखान्यामध्ये प्रोड्यूस केलेलं आहे. त्याचं फर्दर मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे. त्याला आज ॲडमिट करून घेतील कारण त्याला खूप मारहाण झालेला आहे.
आणि अनुसूचित जाती जम जमातीचा आरोपी आहे म्हणून मारहाण झाली अशा पद्धतीने चर्चा करत असताना सांगितलं. नेमकं काय म्हणजे नेमकं म्हणणं
असं असू शकते कारण आरोपी हा एस टी ट्राईब ट्राईबचा आहे, शेड्यू शेड्यूल कास्ट आणि शेड्यू शेड्यूल ट्राईब. त्या आरोपी एम सी आरमध्ये आहे आणि तो मेहरबा सॉरी तो दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेत आहे.
तर नक्कीच या ठिकाणी आरोपीच्या भा भावाने या ठिकाणी असं सांगितलं की मुन्ना देशमुख याने जबर मारहाण केलेली. त्यांच्या वकिलांनी असं सांगितलं की आरोपीला मारहाण केलेली आहे आणि मारहाण करण्याचा अधिकार नाही. State D K Basu versus
State of West Bengal.
state of West Bengal यांचा नाईन्टीन नाईन्टी सेवनचा लँडमार्क जजमेंट आहे की पोलीस कस्टडीमध्ये मारहाण करू शकत नाही. अशा पद्धतीने जजमेंट असताना फक्त पोलीस प्रशासन हे मारहाण करण्यासाठी आहे का आणि दहशत निर्माण करण्यासाठी का, अख्खं कुटुंब यांचं दहशतीखाली आहे, अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. आणि म्हणून या ज्या पद्धतीनं परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा कस्टडीमध्ये डेथ झाली आणि मारहाण करून म्हणजे म्हणजे पोलीस प्रशासनानं मारहाण केली आणि त्याच्या मृत्यू झाला, अशा पद्धती घटना असताना या घडलेल्या घटना असताना या ठिकाणी सुद्धा लातूर शहरामध्ये अशा घटना नक्कीच घडत आहे. लातूर शहरातील M I D C police station station हे सारख सातत्याने चर्चेत आहे. कालच घटना घडलेली आहे की एका महिलेला म्हणजे तिथले पोलीस बायकोला जसं बोलतात तशा पद्धतीने बोलत आहेत का, अशा पद्धतीने देखील त्यांनी म्हणजे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं की बायकोला बोलायला या ठिकाणी पोलीस बोलत आहेत महिलेला, महिलेचा इथं सन्मान राखला जात नाही, इथलं एस सी एस टीच्या लोकांचा सन्मान राखला जात नाही किंवा त्यांच्यावर जाणीवपूर्वक मारहाण केली जाते का, हा सुद्धा या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आरोपी कोळी यांना कायद्यानं काय शिक्षा व्हायची आहे किंवा काय होणार आहे हे होईल, इक्वलिटी बिफोर लॉ किंवा कायदा आहे, परंतु कायद्या असताना पोलिसांनी मारहाण करण्याचा अधिकार कोण दिला हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी आहे. तुम्हाला यावर काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.